नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, आग्निपंख फाउंडेशनच्या वतीनं सायकलपटू व विजेत्यांचा झाला सन्मान. आशाच्या नयनात स्वप्नपूर्तीचे अश्रू, परिश्रमाने police दलात झाली भरती. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. आग्निपंख फाऊंडेशनच्या वतीनं श्रीगोंदा येथे वृद्धेश्वर मल्टीस्टेट बँकेच्या सभागृहामध्ये घेण्यात आलेल्या कार्यक्रमात श्रीगोंदा, राशीन व दौंड येथील सायकलवीर श्रीगोंदा ते पंढरपूर आषाढी एकादशीच्या निमित्तानं काढण्यात आलेल्या सायकल वारीतील सायकलपटूंचा आंब्याचे वृक्ष व सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. तसेच येळपणे येथील अनुष्का थोरात हिने 10वी बोर्ड परीक्षेत 98% मिळवून यश संपादन केल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते तिचाही सन्मान यावेळी करण्यात आला. याचबरोबर गरिबीशी लढत मनात जिद्द ठेवत पोलीसमध्ये भरती झालेल्या सौ आशा सुनील मेहत्रे यांचाही सन्मान यावेळी करण्यात आला. police उपनिरीक्षक विवेकानंद वाखारे बोलताना म्हणाले की आग्निपंख फाउंडेशन यांनी सायकलपटूंचा सन्मान करताना विद्यार्थ्यांना मदत करण्याचा उत्तम उपक्रम राबविला असून सत्कार मूर्तींना आंब्याचे झाड आत्मीयतेने देऊन या कार्यक्रमाची स्मृती जागृत ठेवावी, झाडाचे संवर्धन व निसर्ग जपावा असा मोलाचा सल्ला यावेळी त्यांनी बोलताना दिला. यावेळी उपस्थित सायकलपटू व सन्मानवीरांनी आपल्या प्रतिक्रिया Daksh Times24live दिल्या.
माझं नाव अनुष्का सुनील थोरात. मी येळपणे या गावात राहते. शाळेला मी श्री छत्रपती शिवाजी विद्यालय बेलवंडी या शाळेत होते. 10वी बोर्ड परीक्षेमध्ये मला 98% मिळून श्रीगोंदा तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवला. याबद्दल आग्निपंख फाउंडेशनने जो सत्कार माझा ठेवला त्याबद्दल मी त्या फाउंडेशनचे आभार मानते.
मी ॲडव्होकेट कावेरी गुरसळ, दौंड. मी शिवशंभू सायकल रायडरची मेंबर असून आम्ही श्रीगोंदा, दौंड, पंढरपूर अशी सायकल वारी केली. त्या वारीमध्ये आम्ही एकूण 45 लोक सहभागी झालो होतो. त्या वारीसाठी बाळासाहेब सर यांचं आम्हाला खूप मोठं सहकार्य मिळालं. ते जरी आमच्यासोबत नव्हते तरी पण त्यांनी आम्हाला मोबाईलद्वारे, फोनद्वारे सतत आम्हाला प्रोत्साहन देत राहिले. तसेच आज आम्ही पंढरपूर वारी पूर्ण करून आल्यानंतरही त्यांनी आमचा इथे श्रीगोंदा येथे सत्कार ठेवला. खरोखर अग्निपंख फाउंडेशनचं खूप मोठं कौतुक करावं तेवढं कमी आहे. खरंच आम्हाला दौंडवरून इथं बोलवलं, त्यांनी आमचा सत्कार केला, त्यामुळे आम्ही दौंडकर सगळ्यांचे ऋणी आहोत.
आज या ठिकाणी आग्निपंख फाउंडेशननं श्रीगोंदा तालुक्यातील आणि त्याचप्रमाणे दौंड तालुका असेल, राशीन असेल आणि ज्या सायकलपटूंनी श्रीगोंदा ते पंढरपूर अशी एक दिवसीय सायकलवारी पूर्ण केली होती त्या सर्वांचा सन्मान सोहळा या ठिकाणी आग्निपंख फाउंडेशननं आज आयोजित केला होता. तर या ठिकाणी श्रीगोंद्यामध्ये मागील 4 वर्षापासून श्रीगोंदा तालुका सायकल असोसिएशन या ठिकाणं प्रत्येक वर्षी सायकलवारी आयोजित करते आणि त्याचा सन्मान कौतुक सर्व सायकलपटूंच्या पाठीवरती थाप टाकण्याचं, कौतुक करण्याचं काम या ठिकाणी आग्निपंख फाउंडेशन कायमच करत असते. सायकलपटूंचा सत्कार असो, त्याचप्रमाणे म्हणजे इतरही प्रोग्राम कौतुकास पात्र ठरणारा असा आग्निपंख फाउंडेशन या ठिकाणी सुंदर असे कार्यक्रम आयोजित करतं. त्याबद्दल आग्निपंख फाउंडेशनचे अध्यक्ष सन्माननीय बाळासाहेब काकडे यांचे मी सर्वांच्या वतीनं, सर्व सायकलपटूंच्या वतीनं आणि श्रीगोंदा तालुका सायकल क्लबच्या वतीनं या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद. या ठिकाणी आज या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले पोलीस उपाधीक्षक साहेब सन्माननीय वाखारे साहेब, श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे PI सन्माननीय ज्ञानेश्वर भोसले साहेब, त्याचप्रमाणे दौंड येथील उद्योजक सन्माननीय धुमाळ साहेब, सन्माननीय जगदाळे साहेब हे उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे तालुक्यातील सर्व सायकलपटू, पत्रकार हे सर्व उपस्थित राहिले. त्या सर्वांचे आभार.
या कार्यक्रमासाठी पोलीस उपअधीक्षक विवेकानंद वाखारे, पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भोसले, नवनाथ दरेकर, नवनाथ खामकर, भाऊसाहेब वाघ, भाऊसाहेब खेतमाळीस, बाळासाहेब काकडे आदींसह मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रशांत दरेकर तर आभार मिठू लंके यांनी मानले. या कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीतानं करण्यात आली. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.